The Daily Update News. Talegaon इथं हातभट्टी दारूचा महापूर. यवतमाळपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर पांढरकवडा रोडवरील तळेगाव या गावात हातभट्टी दारूचा महापूर पाहावयास मिळत आहे. तळेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येत असून पोलीस यंत्रणाचं याकडे अक्षम्य दुर्लक्ष असून अल्पवयीन मुले सुद्धा या व्यसनाच्या आहारी जाऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाल्याचं चित्र या गावामध्ये पाहावयास मिळत आहे. या गावातील दहीकर नामक इसम हा व्यवसाय सर्रास चालवत असून हा व्यक्ती इस्मा पोलिसांना सुद्धा जुमानत नसून पोलीस यंत्रणा यावर कुठलीही कारवाई का करत नाही हा मोठा प्रश्न गावकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. वरील हात भट्टी दारू विक्री करणाऱ्या तसेच गावातील हातभट्टी दारूचा व्यवसाय बंद न झाल्यास सामाजिक कार्यकर्त्या मनीषा तिरणकर यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.
सांगा ताई नाव.
माझं नाव मनीषा तिरणकर आहे. अ, अखिल भारतीय महिला संविधानिक हक्क परिषदेची मी राज्याध्यक्ष आहे. आज यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनला तळेगावच्या महिला आलेल्या आहे. अ, दहीकर म्हणून अ, दारू विक्रेता आहे. अनेकदा म, तळेगावच्या महिलांनी दारू अ, पकडून दिली पोलिसांना आणि त्याच्यावर पंधरा ते वीस गु- दारूच्या संदर्भात गुन्हे दाखल असूनही अ, त- तो सु- सु- वारंवार तोच अ, दारू विकण्याचं काम करत आहे. अ, त्या गावातील महिला अत्यंत त्रस्त होऊन गेल्या आणि अनेक संसार दारूच्यानी उद्ध्वस्त झालेले आहे. त्याच्यामुळे अ, त्याला असं अभय मिळालेलं आहे का माझं कोणीच काही करू शकत नाही आणि पोलीसही लक्ष देत नाही. तर ब- या न्यूजच्या माध्यमातून एवढीच मागणी करत आहोत की त्याला अ, तडीपार करण्यात यावे आणि त्या गावकऱ्यांच्या महिलांना त्यांचे संसार आणि त्यांना सुरक्षितता प्रदान करण्यात यावी ही विनंती.
ताई नाव सांगा.
माझं नाव सविता नाईक आहे. मी तळेगाव येथील
कुठं रहिवासी आहे? सांगा ना विषय काय तुमचा?
अ, तळेगाव येथील महिला मंडळ, दारूबंदीतल्या महिला मंडळ आहेत आणि आजपर्यंत आम्ही दारूबंदी म्हणजे दारूबंदीमध्ये काम करत आहे. पाच ते सहा महिने, सहा सात महिने झालेले आहेत. तरी पण जे क पहिलेपासून त्यांनी दारू विकत आहे ना, आम्ही पकडले सुद्धा आहे, तरी पण त्यांनी दारू काही बंद करत नाही आहे. पंधरा दहा पंधरा वेळेस म्हणजे आम्ही पकडले आहे दारू. दारू पकडून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये देऊन सुद्धा तरी पण पोलीस स्टेशनवाले सुद्धा त्यांनी काही करू शकत नाही आहे. आणि आम्ही दारू एवढं पकडून आम्ही दिवसभर काम करत असतो आणि संध्याकाळी दररोज सकाळ संध्याकाळी आम्ही चक्कर मारत असतो, तरी पण त्यांनी दारू म्हणजे मोटरसायकल म्हणा किंवा काही असं ते हिंडता फिरता त्यांनी लपून चपून दारू चालूच आहे त्यांची दारू विकणं. तरी पण आम्ही एवढं आता आमचं म्हणणं आहे की आम्ही उपोषणालाच बसावं का काय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.